एकही आंतरराष्ट्रीय सामना न खेळलेला माणूस टीम इंडियाचा कोच कसा होऊ शकतो असं म्हणणाऱ्यांच्या तोंडावर त्यानं वर्ल्ड कप मारलाय मराठी माणसाची ही गोष्ट नक्की शेअर करा नाव अमोल मुजुमदार विश्वविजेत्या भारतीय महिला क्रिकेट संघाचा प्रशिक्षक अमोल हा सचिन तेंडुलकर आणि विनोद कांबळी यांच्यासारखाच सारखाच आचरेकरांचा विद्यार्थी सचिन आणि कांबळी बॅटिंग करायला उतरायचे आणि अमोल वन डाऊन साठी पॅड बांधून बसायचा सचिन आणि कांबळी दिवसभर बॅटिंग करायचे आणि अमोलला क्रीजवर येण्याचा चान्सच मिळत नव्हता पण ही फक्त एका सामन्याची नाही तर त्याच्या पूर्ण आयुष्याची गोष्ट ठरली पहिल्या रणजी सामन्यात तब्बल दोनशे साठ धावा केल्या आणि त्यावेळेचा तो विश्वविक्रमी फलंदाज ठरला त्यानंतर त्याच्या फलंदाजीमुळे तो अंडर नाईन्टीन संघाचा व्हाईस कॅप्टन बनला त्यावेळी द्रविड आणि गांगुली त्याच्या नेतृत्वाखाली खेळले होते द्रविड आणि गांगुलीला पुढे चान्स मिळाला आणि त्यांनी त्या संधीचं सोनं केलं पण अमोल मात्र बावीस वर्ष त्या संधीशी बघत बसला पण भारतीय जर्सीत तो कधी दिसलाच नाही त्या काळात भारतीय संघात प्रत्येक विभागासाठी एक अनऑफिशियल कोटा होता पण सचिन कांबळी आणि मांजरेकर हे तिन्ही मुंबईचे खेळाडू आधीच संघात असल्यामुळे अमोल लॉबीचा बळी ठरला त्यांना फर्स्ट क्लास क्रिकेट मध्ये एकशे सामने खेळले असून त्यात तब्बल अकरा हजार धावा केल्या अमोलच्या नावावर तीस शतक आणि साठ अर्धशतक आहेत पण ज्याला पुढचा सचिन म्हणत होते त्या अमोलनं क्रिकेटमधील राजकारणाला कंटाळून दोन हजार चौदा साली निवृत्ती घेतली आज त्याच अमोलच्या प्रशिक्षणाखाली भारतीय महिला संघानं वर्ल्ड कप जिंकला आणि अमोल मुजुमदार हे नाव पुन्हा एकदा चर्चेत आलंय त्यांना कधीच वर्ल्ड कप उचलला नसेल पण वर्ल्ड कप उचलणारे हात त्यानं तयार केले आणि तो एक मराठी माणूस आहे याचा अख्ख्या महाराष्ट्राला अभिमान आहे म्हणून या मराठी माणसाची ही प्रेरणादायी गोष्ट नक्की शेअर करा आणि अशाच मराठमोळ्या कंटेंटसाठी संवाद सेतूला फॉलो करा